हाय, हॅलो, नमस्कार. मुक्काम पोस्ट सिंधुदुर्ग या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सावली तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज मी मुशीचं कालवण बनवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता कालवण आपलं किती सुंदर दिसतंय, खायला पण तितकंच सुंदर लागतं. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, घरच्याच साहित्यामध्ये पटकन करून होते आणि अगदी खायला सुंदर लागते. मी आज ही भातासोबत खाणार आहे. तुम्ही पाहू शकता भातासोबत किती छान दिसते. असं वाटतंय की चिकन बनवलं आहे, पण चिकन नाही आहे, हे मुशीचं कालवण आहे. पटकन होत. तुम्ही पाहू शकता, ही बघा अगदी पटकन शिजते, अजिबात वेळ लागत नाही ही मुशी शिजायला. पाहू शकता तुम्ही. आणि भातासोबत तर अगदी मस्त लागते. चला तर मग आपण वेळ न घालवता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण ना मुशीचं कालवण बघणार आहोत. इथे मी 3 मुशी घेतली आहे, स्वच्छ अशी धुवून. आता ना आपण ह्याच्यावरती आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊ. एक चमचाभर मी आलं लसूणची पेस्ट टाकली आहे. एक चमचाभर घरगुती मसाला टाकून घेतला आहे. एक चमचा मीठ आणि एक छोटा चमचा हळद. आता आपल्याला हे सगळं एकत्र ह्याला एकजीव करून व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. हे सगळे मसाले आहेत ना आपले, याला व्यवस्थित असे कोट झाले पाहिजे. मी एक चमचाभर ह्याच्यामध्ये ना आगूळ घालते, म्हणजे कशी मुशी आपली मस्त आंबट तिखट अशी होईल. अजून एक अर्धा चमचाभर टाकते आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला असं त्याला लावून घ्यायचं आहे आणि हे थोडा वेळ ना आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. आता ना आपण आहे ना ह्याचं आहे ना ग्रेव्ही कशी बनवायची त्याची तयारी करायला घेऊया. मी इथे ना थोडा हे पुदिना घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि एक 5 ते 6 ना हिरव्या मिरच्या घेतल्या. आता ना हे आपल्याला ह्याच्यामध्ये मी आलं लसूण घालून घेते. लसूण घालते एक छोट्या 15 पाकळ्या आणि अर्धा इंच आलं. हे ना आता आपल्याला मस्तपैकी ना मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे आणि हिरवी ग्रीन पेस्ट आहे ना तशी करून घ्यायची मुशीला लावण्यासाठी. तुम्ही पाहू शकता अशी आपल्याला ना जाडसर अशी पेस्ट करून घ्यायची. आता आपण मगाशी ते मॅरिनेट करायला ठेवलं ना, त्याच्यात मी हे थोडंसं घालून घेते. मी ना 2-3 चमचे ना हे आता घालून घेते आणि बाकीचं आपण आहे ना नंतर जेव्हा आपण मुशीचं कालवण बनवायला घेऊ ना तेव्हा टाकायचं. ह्या टेस्ट आहे ना खूप छान लागते. हे असं ग्रीन ग्रेव्हीचं आपण ग्रीन ग्रेव्हीचं आपण असं वाटप करून घेतलं ना का त्यांनी टेस्ट खूप छान येते या मुशीच्या कालवणाला. आता आपण हे ना हे ठेवून देऊया साईडला. आता आपल्याला ना हे वाटप करून घ्यायचं आहे. मी एक 3 कांदे कापून घेतलेत उभे, 2 टोमॅटो घेतलेत कापून बारीक चिरून आणि 1 वाटी सुकं खोबरं आहे. पहिल्यांदा आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे चांगला गोल्डन कलर येईपर्यंत. 2 चमचे तेल टाकून घेते की जेणेकरून आपला कांदा आहे ना लगेच असं भाजून होईल. मुशीचं कालवण आहे ना एकदम खायला भारी लागतं, भाकरीसोबत तर छानच लागतं. पण जर भाकरीचं पीठ वगैरे नसेल तर तुम्ही चपातीबरोबर किंवा भातासोबत पण खाऊ शकता, अगदी छान लागतं आणि करायला पण पटकन होतं, झटपट होणारी रेसिपी आहे, अगदी घरच्या साहित्यात होणारी. आणि मेन खास करून आहे ना हे लहान मुलांना आपण देऊ शकतो, कारण का याच्यामध्ये फक्त एक मध्येच काटा असतो, त्याच्यामुळे ना लहान मुलांना अगदी खायला हे असं उपयुक्त असं हे मुशीचं कालवण आहे. आणि मुशी एकदम आहे ना अशी आपण चिकन कसं करतो त्याच्यासारखी होते सेम, अगदी स्मूथ असतं ते. आता आपल्याला कांदा ना गोल्डन कलर येईपर्यंत ना व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. आपला कांदा ना मस्तपैकी गोल्डन असा बघा फ्राय करून झाला आहे. आता मी सुकं खोबरं घालून घेते ह्याच्यामध्ये, ते पण आपल्याला मस्तपैकी या कांद्यामध्ये असं भाजून घ्यायचं आहे एक थोडा वेळ. तुम्ही पाहू शकता आपलं खोबरं भाजून झालं आहे. आता ना मी जो टोमॅटो घेतले होते ना 2 बारीक चिरून ते टाकते, ते पण आपल्याला त्याच्यामध्ये मस्तपैकी असे फ्राय करून घ्यायचे, भाजून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता आपलं हे वाटप आहे ना भाजून रेडी आहे. आता आपण हे ना मिक्सरमध्ये मस्तपैकी ग्राइंड करून घेऊया. याची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आपलं वाटप आहे ना थंड होतं आहे तोपर्यंत आपण आहे ना मुशीला मस्तपैकी फोडणी घालून घेऊया. इथे मी 1 चमचाभर तेल टाकलं आहे, 2 मोठे चमचे तेल टाकून घेतलं आहे. कढीपत्ता घालते, एक कांदा घेतला आहे वाटून तो घालून घेते. मी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकते, अर्धा चमचा गरम मसाला घालते. इथे मी थोडासा चिकन मसाला घालून घेणार आहे, त्याने टेस्ट मस्त येते. आणि मगाशी मी घरगुती मसाला घातलेला, आता मी थोडा अजून घालून घेते. तुम्ही तुम्हाला तुमच्या गरजेनुसार म्हणजे तिखट किती हवं असेल त्यानुसार तुम्ही घालू शकता, कारण का आपण मगाशी हिरव्या मिरच्या पण ते ग्रीन ग्रेव्ही करून घेतली आहे ना त्याच्यामध्ये पण तिखट पण आहे, त्याच्यानुसार तुम्ही आवडीनुसार तुम्ही घालू शकता. तुम्हाला जितकं तिखट हवं असेल तितकं घाला. आता मी मुशीचे जे पीस आहेत ना ते एक एक करून घालून घेते.
एक चमचा मगाची ग्रीन पेस्ट करून घेतली ना, ती घालते आहे. आता हे मस्तपैकी आपण ढवळून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता मुशी कशी दिसायला छान दिसते, खायला पण तितकीच छान लागते. तुम्हाला किती हवं असेल तितकं तिखट घाला. मी जरा जास्त घातलं आहे, कारण का कसं मुशीचा रस्सा असा झणझणीत झाला ना की खायला पण तितका छान लागतो. मगाशी आपण कांदा खोबरं भाजून घेतलं होतं ना, टोमॅटो, त्याची अशी मी पेस्ट करून घेतली आहे. ती आता आपल्याला तुम्ही पाहू शकता आपली मुशी दिसायला किती छान दिसते, कलर पण भारी आलेला आहे आणि मुशी शिजायला वेळ नाही लागत, अगदी झटपट शिजते आणि ही रेसिपी पण अगदी झटपट होते. तुम्ही करून बघा. मी इथे आपण जे मगाशी वाटण करून घेतलेलं ना ते घालते आहे. मी इथे 7 ते 8 चमचे ना आपण जे मगाशी वाटप करून घेतलं ना ते घातलेलं आहे. पाहू शकता तुम्ही मस्तपैकी असं आपल्याला कालवण दिसतंय. मी आता ना एक थोडा वेळ झाकून ठेवते, जेणेकरून आपण आता जे वाटप घातलं ना ते थोडा वेळ शिजू दे. चला आता आपण ना हे उघडून बघूया. बघा, पाहू शकता मस्त असं थपथपीत असं मुशीचं कालवण झालं आहे. मुशी शिजायला वेळ नाही लागत, आपली मुशी शिजलेली आहे. आता ना मी याच्यात कोकम घालून घेते. मगाशी आपण आगळ घातलेलं पण कोकम घालते. मस्तपैकी असं आंबट चिंबट तिखट खायला मस्त लागतं. आणि थोडीशी कोथिंबीर घालते. अगदी मस्त लागतं हे कालवण, तुम्ही करून बघा. झटपट होणारी रेसिपी आहे. घरातल्या साहित्यामध्ये ही रेसिपी होते आणि तुम्ही हे भातासोबत भाकरीसोबत खाऊ शकता आणि लहान मुलांना तर द्यायला अगदी उत्तम आहे. चला तर मग तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा की जेणेकरून मी नवीन नवीन व्हिडिओ टाकेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता मी तुमची रजा घेते. Bye bye.